इंडिया विकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आपण पाहतोय की मोठं शक्ती प्रदर्शन इथं रत्नागिरीमध्ये होते आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी केवळ कोकणातूनच नव्हे तर मुंबईतून सुद्धा शिवसेनेचे पदाधिकारी आले आहेत. आपल्यासोबत शिवसेनेचे मुंबईतील विधानसभा प्रमुख संजय चव्हाण जे आहेत. संजयजी, काय सांगाल? बघितलं तर मोठं माहोल जो आहे, भगवं वादळ इथं आपल्याला बघायला मिळतंय.
आता तर इथे एक मोठं शक्ती प्रदर्शन इथे निर्माण झालेलं आहे. एक मोठा विजयाचा नारा इथे घेऊन विनायक साहेब राऊत इथे अर्ज दाखल करण्यासाठी आलेले मोठ्या संख्येने मुंबईतून, कोकणातून चांगला प्रतिसाद त्यांना भेटत आहे आणि निश्चितच त्यांची हॅट्रिक ही होणार. आणि कोकणाचा जो सामान्य माणूस आहे, एक सुजाण माणूस आहे, मोठा आता प्रतिसाद जनसागर इथे तुम्ही बघत आहात. मोठमोठे नेते इथे आलेले आहेत, संपूर्ण इंडिया आघाडीचे नेते इथे आलेले आहेत. त्यांना चांगला प्रतिसाद इथे भेटत आहे. जनतेचा असा सागर इथे लोटलेला आहे. इथे विजयाची चाहूल दिसत आहे आणि मोठ्या मताधिक्यांनी विनायक राऊत साहेब जिंकणार यात मध्ये तीळ मात्र शंका नाही. पुन्हा एकदा हॅट्रिक करणार आणि कोकणचे भाग्यविधाते म्हणून या कोकणाचं पुन्हा एकदा चांगलं रंगरूप देशासमोर आणणार. आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे आणि विश्वासाने सांगतो की विनायक राऊत साहेब तुम आगे बढो, ही कोकणची पूर्ण जनता तुमच्या समोर आहे. विजय आपला निश्चित आहे.
तर हे होते मानखुर्द मुंबईतले विधानसभा प्रमुख शिवसेनेचे संजय चव्हाण. त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की विनायक राऊत साहेब आगे बढो, इथे सर्व जनता तुमच्यासोबत आहे. विजय हा नक्की आणि नक्की शिवसेनेचाच असेल. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.